या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर.
नमस्कार, आपण पाहत आहे कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं.
हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford.
दोडामार्गमध्ये शेळ्या दगावण्याचं सत्र सुरू. चांदा ते बांदा योजनेचा लाभ ठरला मारक. तर काँग्रेससोबत फ्रेंडली फाईट करावी, नितेश राणे यांचं आव्हान. आणि व्हिडिओ गेमच्या आडून जुगार, कुडाळातील 5 पार्लरवर छापा.
हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford.
आता पाहूया सविस्तर बातम्या.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
चांदा ते बांदा योजना दोडामार्गमधील शेतकऱ्यांसाठी अतिशय मारक ठरली आहे. सासोली येथील अरुण ठाकूर व गणपत धावस्कर यांचे शेकडो शेळ्यांनी भरलेले शेळ्यांचे गोटे रिकामे होण्याची अत्यंत दुर्दैवी वेळ शेळी पालकांवरती येऊन ठेपली आहे. शासनाने योजना देऊन आमच्यावरती आत्महत्या करण्याची वेळ आणली, अशी वेदनादायी प्रतिक्रिया या आपदग्रस्त शेतकऱ्यांकडून व्यक्त होत आहे. पाहूयात. सासोली येथील या दोन्ही शेतकऱ्यांच्या शेळ्या दगावत असून कित्येक शेळ्या रोगाने ग्रासल्या आहेत. चांदा ते बांदा योजनेअंतर्गत या शेळी पालकांना शासनाने पुरवलेल्या शेळ्यांच्या गटात काही शेळ्या या रोगग्रस्त असल्यानं त्यांची बाधा स्थानिक शेतकऱ्यांच्या गोट्यातील शेळ्यांना झाली.
तो किती तुमका शेळी दिलेली आहे?
शेळयो 11.
आणि तुमची किती होती?
माझी खूप असत, पण 70-80 आहोत.
त्यातली आता दगावली कितकी तुमची?
माझी 10 गावली पिल्ला आणि ती सगळी ही मरतली, एकही जागाचा ना पिल्ला. हे बघा, ही इतकी पिल्ला आहोत बघा. हितुरली सब पिल्ला मेली आणि हितुरली ना ह्या ह्या ह्यांच्या अंगडची 7-8 मेली आणि सगळ्यांक बिमारी झाली हा. नाका होत त्यांची खोकली येत हा त्यांका. ही बघा होईसली कितकी पिल्ला आहोत ती.
हे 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 हो, हे बघा हडे परत आहोत ती बघ, त्यांच्यानी दिलेली. जास्त बेमारी झाली ती मी बाहेर बांधलं. हे बघ खोकतात बघा, एक दोन दिवस अशी झमतात आणि त्यांच्या रक्ताचे पिशव्यो सफेद जातात आणि मरतात ती. ही सगळ्यांची नाका होतात तशीच त्यांच्याच सारखी. हे बघा कशी खोकतात, ही कशी वाचतली पिल्ला ती बघा.
परिणामी योजनेअंतर्गत पुरवलेल्या शेळ्या तर मरण पावल्या, मात्र त्यांचा रोग शेतकऱ्यांच्या गोट्यातील हेल्दी शेळ्यांना बसल्यानं शासनाने शेतकऱ्यांना पुरवलेल्या शेळ्या माघारी नेल्यानंतरही लाभ घेतलेल्या शेतकऱ्यांच्या गोट्यातील शेळ्या मरत आहेत. त्यामुळे शेतकरी हतबल झाले आहेत.
अशी इतकी जर बोकडा माझी मेली तर फास लावून मरायची कामं ह्या वाड्यान.
गेल्या महिनाभरापासून हा मृत्यूचा तांडव शेळीपालक शेतकरी अनुभवत आहेत. रोगग्रस्त शेळ्यांवरती औषधोपचार करूनही आणि त्यासाठी हजारो रुपये खर्च करूनही शेतकऱ्यांच्या शेळ्या दगावतच आहेत.
कशी होतात बघा नाका. आणि 1,500-1,500 हजाराचे हे डॉक्टर सांगतात म्हणून औषधा दिली आम्ही ह्यांका, इंजेक्शना तोपणं. ही वाटाची ना बघा कशी सर्दी ही दिलेली.
त्यामुळे चांदा ते बांदा ही योजना आणि या योजनेचा लाभ शेतकऱ्यांसाठी प्रचंड प्रमाणात मारक ठरल्याची भावना शेतकऱ्यांतून व्यक्त होत आहे.
काय करतला आता धंदो, मराची कामं हे येईल, ही घाटार भरतात लोक तशी. दोन पैसे काहीतरी गावतले होते गरीबांक आमका, ते नाही केल्याने.
आता नाही म्हटल्या 70 एक शेळ्या आहेत. मला 6 वर्ष झाली असं हे झालं नव्हतं. हे दिलेल्या शेळ्यांचंच हे लक्षण आहे सगळं. आता शासनाने काय मदत केलीच पाहिजे आम्हाला.
सासोलीतील शेतकरी अरुण ठाकूर यांच्या गोट्यातील 20हून अधिक स्थानिक शेळ्या मरण पावल्या आहेत. त्यात शनिवारी अजून शेळ्या दगावल्या आहेत.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना आणि प्रत्येक जिल्ह्यातील जे नागरिक आहेत त्यांना समृद्ध करण्यासाठी चांदा ते बांदा आणि आत्ताची सिंधुरत्न समृद्ध योजना ही अंमलात आणलेली आहे आणि या योजनेअंतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्यात बऱ्याच शेतकऱ्यांना शेळीपालन योजनेचा या ठिकाणी लाभ देण्यात आला. मात्र ही योजना दोडामार्ग तालुक्यातील जे शेतकरी आहेत, जे शेळी व्यावसायिक आहेत, धनगर समाजातील जास्तीत जास्त हे शेतकरी आहेत, पिढीजात प्रकारचा त्यांचा हा शेळीपालन व्यवसाय आहे आणि या शेतकऱ्यांना ज्या शेळ्या पुरवण्यात आलेल्या होत्या त्या शेळ्या तर दगावल्यास, पण त्यांच्या गोट्यातील अनेक वर्षांच्या पिढीजात आणि पारंपरिक शेळ्यांचं जे पालन होतं आणि ज्याच्यातून उदरनिर्वाह होतात त्या सुद्धा शेळ्या दिवसागणिक दगावत चाललेल्या होत्या. आत्ता आपण सासोलीमध्ये आहोत दोडामार्ग तालुक्यातील आणि आपण पाहू शकतो की कशा पद्धतीने हा समृद्ध अशा प्रकारचा शेळ्यांचा गोठा आहे. मात्र आज या गोट्याला एखाद्याची नजर लागते अशा प्रकारची नजर, खऱ्या अर्थाने नजर म्हणजे ही वित्त जे एखादं आपण गणित इथे या ठिकाणी घेऊन येतो. अशा प्रकारचे हे वित्त अवसान शासनाने या शेतकऱ्यांच्या गळ्यात मारले आणि त्याचा फटका या शेतकऱ्यांना बसतोय. बऱ्याच शेळ्या आतापर्यंत ह्या 100च्या आसपास असलेल्या गोट्यांमध्ये 20हून अधिक शेळ्या दगावलेल्या आहेत आणि आतापर्यंत आज या ठिकाणी 2 शेळ्या दगावल्या आहेत. आपण पाहू शकतो आत्ता सुद्धा ज्या शेळ्या आहेत त्या दगावण्याच्या परिस्थितीत आहेत. ही एक छोटी शेळी आहे, ती अतिशय ग्लानित अवस्था होऊन या ठिकाणी पडलेली आहे. ती कधीही दगावू शकते, कारण हे जे प्रमाण आहे ते दिवसागणिक वाढत चालले आणि या शेतकऱ्यांना आपण पाहू शकतो हेच शेतकरी आहेत या ठिकाणी जे आपदग्रस्त आहेत. आणि हा जो त्यांनी वेगळा एक छोटा गोटा स्वरूपातला एक हे तयार केलेला आहे आणि त्याच्यामध्ये ज्या रोगग्रस्त शेळ्या आहेत, ज्यांना लागण झालेली आहेत त्यांना वेगळं केलेलं आहे आणि त्यांची परिस्थिती जर बघितली तर अतिशय भयावह अशा प्रकारची परिस्थिती आहे. एका शेळीपासून साधारण 9,000 रुपये ते 10,000 रुपये उत्पन्न मिळतं अशा प्रकारचे शेतकरी सांगतायत. सुरुवातीपासून बाबुराव धुरींनी याबाबत आक्रमक पवित्रा घेतलेला होता आणि हे सगळे बाधित शेतकरी आहेत, त्यांच्या व्यथा ज्या आहेत त्या अतिशय तीव्र आहेत आणि वास्तविक आहेत. आपण पाहू शकतो जर साधारण 10 ते 15,000 रुपये जे मोठे बकरे आहेत त्यांचं उत्पन्न मिळत असताना ही सगळी जर शेळ्या आहेत त्या दगावल्यात तर लाखोंच्या स्वरूपात यांचं नुकसान जे आहे ते शेतकऱ्यांचं होतं आहे. त्यामुळे शासनाने आता नुसत्या गोष्टी न करण्यापेक्षा ठोस उपाययोजना केल्या पाहिजेत. आता जवळपास 15 दिवसांहून अधिक काळ जो आहे तो या आपदग्रस्त शेतकऱ्यांना ह्या सगळ्या गोष्टींना सामोरं जावं लागतंय आणि संपूर्ण तालुक्यात सासोली गावात 7-8 शेतकऱ्यांना त्याचा फटका बसला आणि संपूर्ण दोडामार्ग तालुक्यात 100हून अधिक शेळ्या आतापर्यंत दगावलेल्या आहेत. या सगळ्या रोगातनं बाहेर पडण्यासाठी या शेतकऱ्यांनी आतापर्यंत लाखोची औषध सुद्धा केलेली आहेत. आत्ताच त्यांनी सांगितलं हे एक जवळपास 1,500चं इंजेक्शन जे आहे ते त्यांनी त्या एका एका शेळीला दिलेलं आहे आणि अशा प्रकारची ही उपाययोजना शेतकरी करण्याचा प्रयत्न करतात, मात्र रिझल्ट काही मिळत नाही. शेळ्या दगावण्याचं प्रमाण सुरू आहे, त्यामुळे शासन डोळे उघडणार आहे का? कारण आता लोकसभेचे वारे वाहू लागलेले आहेत आणि लोकसभेच्या प्रचार यंत्रणेत जे सत्ताधारी आहेत, विरोधक आहेत, सगळी मंडळी त्या ठिकाणी गुंतलेली आहेत, मात्र या शेतकऱ्यांना कोण वाली आहे का? कारण 20 दगावले असतील आणि आता आपण पाहतोय 10 ते 12 शेतकरी ह्या अतिशय काळजीजनक चिंताजनक अशा परिस्थितीमध्ये आहेत.
तर 10 ते 12 अन्य शेळ्यांना रोगाची लागण झाल्याचं ठाकूर यांनी सांगितलं आहे.
शासनाने आम्हाला हे फसवल्यासारखं काम केलेलं आहे. बघायला गेलं तर त्या शेळ्या लसीकरण करून दिल्याच नाही आणि ते जमून जमून तिथं एकदम म्हणजे 4 दिवस जमून ठेवल्या आणि नंतर आणून इथं दिल्या आणि नंतर ते आणून दिल्यानंतर इथं ते बिमारी पडली आणि ती बिमारी माझ्या घरच्या शेळ्यांना लागून माझ्या आतापर्यंत 20 शेळ्या दगावल्या आणि ती 15-16 पिडकं आहेत, मला वाटतं 7-8 महिन्याची आहेत, ती पण आता दगावण्याच्या स्थितीत आहेत. बघायला गेलं तर ते डॉक्टर येऊन येऊन जातात, ते आपलं काम करून जातात, पण सारखंच होत नाही त्याला, डॉक्टर तरी काय करणार.
प्रशासन सपोर्ट करतं याच्यातनं बाहेर काढायचा, पण जो रोग या ठिकाणी आलेला आहे त्या शेळ्यांच्या माध्यमातून असं आपलं म्हणणं आहे आणि त्यामुळे हा सगळा फटका बसतोय आणि आपल्या ज्या गेल्या अनेक वर्षांपासूनचा हा व्यवसाय होता तो पूर्णपणे संपुष्टात होण्याची आज परिस्थिती निर्माण झाली.
होय होय.
अतिशय दुर्दैवी घटना आहे. काय नेमकं शासनाला या माध्यमातून आपण सांगाल?
शासनाने आता हे गेलेल्या शेळ्यांचं काहीतरी मोबदला दिलाच पाहिजे असं माझं मत आहे. कारण हा आता गोठा संपणारच. 70 एक 100 एक शेळ्या आहेत, ते आता संपुष्टात व्हायच्या मार्गावर आहे. आता नाविलाज झालेला आहे. ह्याच्या परत आणि शेतकऱ्यांनी कुठला धंदा करावा?
अतिशय अतिशय दुर्दैवी प्रकार हा आहे, आपण पाहू शकतो. आणि या संपूर्ण घटनेबाबत ज्यांनी संताप व्यक्त केला सुरुवातीपासून, शासनाने निश्चित शेतकऱ्यांना हात देण्यासाठी योजना आणलेली होती, मात्र ही योजना मारक ठरली. नियोजन शून्य कारभारामुळे अशा प्रकारचा प्रकार घडतोय असं वारंवार बाबुराव धुरी सांगतायत. आपण थेट त्यांच्याकडे जाऊया. धुरी साहेब, आपण पाहू शकतो दोडामार्ग तालुक्यातील जे शेळी पालक शेतकरी आहेत त्यांना फार मोठा हा फटका बसलेला आहे आणि लाखोंचं त्यांचं नुकसान होत आहे. काय सांगाल, शासनाने नेमकी कोणती पावलं उचलली पाहिजेत? कारण या ठिकाणी हा जो रोग जडलेला आहे त्याच्यावर उपाययोजना करण्याचा प्रयत्न होतोय, मात्र कुठल्याही प्रकारचा रिझल्ट मिळत नाही. शेळ्या दगावल्या आहेत, आज सुद्धा शेळ्या दगावल्या. शेतकऱ्यांच्या व्यथा आपण ऐकतोय. काय आपलं म्हणणं आहे?
चांदा ते बांदा योजना ही खरी तर दोडामार्ग तालुक्यासाठी आता कर्दनकाळ ठरलेली आहे. धनगर बांधवांची जी जी पारंपरिक शेती होती ती आता संपूर्ण नष्ट होण्याच्या मार्गावरती आहे. या योजनेअंतर्गत त्यांनी एक बोकड व 9 शेळ्या ह्या ठिकाणी दिल्या, मात्र त्या ह्या ठिकाणची जी स्थानिक आमची बोकडं होती त्यांना लागण करून ते त्या ठिकाणी गेलेले आहेत. आणि आज जर आम्ही ह्या ठिकाणी बघितलं तर साधारणतः 20% जनावरं आजच ही ह्यांची दगावलेली आहेत आणि बाकीच्या उर्वरित सर्व या ठिकाणी बोकडांना ह्या ठिकाणची लागण झालेली आहे. म्हणजे हा शेतकरी जो आहे तो मुळासकट नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. मला ह्या अनुषंगाने शासनाला एकच सांगू इच्छितो की तात्काळ शेतकऱ्याच्या खात्यामध्ये बोकडी 8,500 प्रमाणे त्यांना नुकसान भरपाई अदा करावी आणि ह्यांना कर्जमुक्त ह्या ठिकाणी करावं. अन्यथा शेतकऱ्यांना जसं घाट माथ्यावरती शेतकरी आत्महत्या करतात तीच वेळ ह्या ठिकाणी बोकडनी ज्यांची शेती केलेली आहे त्या धनगर बांधवांना आणि आमच्या बेरोजगार तरुणांना आत्महत्येशिवाय पर्याय राहणार नाही.
नक्कीच आपण अतिशय वस्तुस्थिती मांडली आणि शासनाने या अशा शेतकऱ्यांना जे आपदग्रस्त शेतकरी आहेत त्यांना आधार हा दिलाच पाहिजे. मात्र आत्ता ज्या शेळ्या काही वाचलेल्या आहेत शेतकऱ्यांच्या, अजूनही ह्या आपण पाहू शकतो त्यांच्या गोट्यांमध्ये शेळ्या आहेत, त्या जर वाचल्या पाहिजेत तर नेमकी शासनाने कशा प्रकारे अंमलबजावणी केली पाहिजे, काय उपाययोजना आखल्या पाहिजे?
आता ॲक्शन प्लॅन खरं तर राज्य सरकारनं करणं गरजेचं होतं. ह्या ठिकाणी जर बघितलं तर पशुधन जे अधिकारी आहेत अत्यंत ह्या ठिकाणी कमी आहेत, त्यांची संख्या ह्या ठिकाणी वाढवली पाहिजे. दत्तक रूपाने जे ह्या ठिकाणचे जे गोटे आहेत त्यांना जबाबदारी दिली पाहिजे आणि प्रत्येक गोठ्याच्या अखत्यारीमध्ये यांनी त्या ठिकाणी स्कॅम लावून यांच्यावर खरं तर उपचार केले पाहिजेत. आता आपण ह्या ठिकाणी बघितलं की ह्या शेतकऱ्यांनी तुम्हाला औषध उपचाराचे झालेला खर्च आणि उपचार सर्व दाखवले. प्रत्यक्षात जर बघितलं की गेली 15-20 मिनिटं ह्या ठिकाणी आम्ही वावरत असताना आम्हाला सुद्धा ह्या ठिकाणी खोकला सुरू झालेला आहे. म्हणजे हा सुद्धा छोट्या छोट्या मुलांना ह्या ठिकाणी प्रादुर्भाव होऊ शकतो आणि ह्या शेतकऱ्याची तर लहान मुलं ह्या ठिकाणी ह्या जनावरांना वाफ देण्याचं ह्या ठिकाणी काम करत आहेत. त्यामुळे हा विषय सुद्धा शासनानं अत्यंत गंभीरतेनं घेणं गरजेचं आहे.
नक्कीच आपण पुन्हा एकदा शेतकऱ्यांकडे जाऊया. नेमकं जो हा आजार प्रादुर्भाव दिसतोय, आपण तुम्ही म्हणताय की वाफ देताय, सगळं देताय, कशा प्रकारचा आजार आहे, काय त्याचं एकदम लक्षण आहे?
पण ते आजारच आता आम्हाला समजू शकत नाही ना. ते नाकातनं शंभूर बाहेर येत आहे, 2 दिवस खात नाही, तिसऱ्या दिवशी दगावतंय. हेच काम चालू आहे त्यांचं. डॉक्टरांनी सांगितलेले इंजेक्शन आणून दिलेले आहेत. 1400 रुपयाचं इंजेक्शन पण आणून दिलेलं आहे, काय रिझल्ट भेटेल म्हणून अशा आम्हाला वाटते. पण एवढा शेतकरी पैसा आणणार कुठून? आता वर्षाला ह्यांचं उत्पन्न आहे, जगलं तर वर्षाला काहीतरी भेटणार, त्या अगोदर ही मेल्यानंतर काय भेटणार, असं माझं मत आहे.
आपल्या गावात अजून किती असे शेतकरी आहेत ज्यांना फटका बसलेला आहे?
गणपत धावसकर आहे, इथं सज्जन धावसकर आहे, आबा करमळकर आहे, यांच्या पण दगावल्या, त्यांची पण आता देऊन गेलेल्या त्या राहिलेल्या त्यांच्या शेळ्या त्या पण आजारी आहे. त्यांच्या त्या कंडिशन आता म्हणजे 5.5 महिने झालेले आहेत शेळ्यांना. आता व्यायच्या टायमाला ही सगळी प्रक्रिया सुरू आहे मरायची. आता ह्या 2 महिन्यांनी वेळणार, ती जगणार नाहीत. ज्यांना सर्दी झाली ती पिल्लू पण जगत नाही, असं कंडिशन झालेलं आहे.
धुरी साहेब, तालुक्यात आतापर्यंत जी परिस्थिती निर्माण झाली, अशा प्रकारच्या किती शेळ्या आपण प्रत्येक ठिकाणी पोहोचताय, काय संख्या आहे, कसं चित्र आहे?
खरं तर <clears throat> शासनानं दिलेल्या शेळ्या किती मेला त्याहीपेक्षा स्थानिक शेतकऱ्यांच्या 200 पेक्षा जास्त शेळ्या आज दोडामार्ग तालुक्यामध्ये मृत झालेल्या आहेत आणि हजारोच्या संख्येने ह्या ठिकाणी लांगट झालेली आहे. ज्या बोकडांना सर्दी होते ते बोकड जगतच नाही, ही खरी तर आजपर्यंतचा अनुभव आहे. <clears throat> त्यामुळे साधारणतः हजारापेक्षा जास्त शेळ्या <clears throat> या ठिकाणी आजारी आहेत.
आपण पाहू शकतो भयावह आणि विदारक अशा प्रकारची परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. ज्यावेळी शेळ्या मोठ्या प्रमाणात दगावल्या त्यावेळी शासनाने यावर ॲक्शन घेतली, धुरी साहेबांनी उठाव केला, हे आपदग्रस्त शेतकरी सुद्धा या ठिकाणी आहेत. मात्र ही जी परिस्थिती आहे आणि हे जे विदारक चित्र आहे ते अद्यापही थांबलेलं नाही. शेळ्या दगावण्याचं प्रमाण सुरूच आहे. जरी शासनाने दिलेल्या पुरवठा केलेल्या योजनेअंतर्गतच्या शेळ्या माघारी नेल्या असल्या तरी जो रोग होता, जो रोगाची लागण झालेली होती, त्याचा प्रादुर्भाव होता, तो इथल्या स्थानिक शेळ्यांना अजूनही कायम आहे. आणि त्यामुळे आपण पाहू शकतो ही भरलेला शेळ्यांचा जो हा गोटा आहे तो कधी रिकामा होऊ शकतो. आतापर्यंत जवळपास या शेतकऱ्यांच्या 20 शेळ्या दगावलेल्या आहेत आणि हा अगदी परिपूर्ण अशा प्रकारचा आपल्याला गोटा दिसतोय. जे शेतकरी या व्यवसायावर आपला उदरनिर्वाह करत होते, आज मात्र त्यांच्या समोर रोजगाराचा आणि स्वतःच्या उदरनिर्वाहाचा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. कोकणसाद लाईव्हसाठी संदीप देसाई, दोडामार्ग.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद LIVEचं YouTube channel.
आ आ येस.
आई.
ब ब
बदक.
क क हा ख ख खमंग.
कणीदार.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
उबाठाला एक प्रस्ताव दिलाय की सांगली आणि भिवंडीला अगर निर्णय होत नसेल तर आपण फ्रेंडली फाईट का करत नाही? आणि ते ऐकल्यानंतर संजय राजाराम राऊत आणि त्याच्या मालकाची हातभर फाटली. अन्य वेळी उगाच छाती फुगून दाखवायची, सुख्या धमक्या द्यायच्या आणि महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंची कशी हवा आहे, आमचे कसे 40च्या पेक्षाही जास्त कसे निवडून येणार, अशा उगाचच्या सुख्या धमक्या द्यायच्या. मग अगर बाळासाहेब ठाकरेंचा बाणा खरंच अगर उद्धव ठाकरेंमध्ये असेल, ते रक्त अगर उद्धव ठाकरेंमध्ये असेल तर त्यांनी फ्रेंडली फाईट करावी काँग्रेस बरोबर सांगली आणि भिवंडीमध्ये. घाबरतात कशाला, भीती कशाला वाटते? भिवंडी आणि सांगलीमध्ये, किंबहुना सांगलीमध्ये जिथे हा संजय राजाराम राऊत तोंड काळा करत फिरतोय, काँग्रेसला शिव्या देत बसलाय, सांगलीतले आणि पश्चिम महाराष्ट्राचे जे मोठे घराणे आहेत, मग वसंतदादा पाटलांचं घराणं असो, पतंगराव कदम साहेबांचं घराणं असो, या घराण्यांना मोजतही नाही आहे. मग तिथे या सांगलीमध्ये अगर फ्रेंडली फाईट झाली तर मी दाव्याने किंवा आत्मविश्वासाने सांगू शकतो की या उबाठाच्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त होईल. आणि ते हे लोकांना चांगल्या पद्धतीने माहीत असल्यामुळे फ्रेंडली फाईटला उद्धव ठाकरे का घाबरतात? बाळासाहेब ठाकरेंचा बाणा आणि रक्त तुमच्यात आहे हे दाखवण्याची फार चांगली संधी आहे. उद्धव ठाकरेंची हवा महाराष्ट्रामध्ये असेल तर फ्रेंडली फाईट लढवा. ज्यांनी एक साधी सरपंचाची निवडणूक लढवली नाही, जो संजय राजाराम राऊत ज्या मुंबईमध्ये भांडूपमध्ये ज्या वॉर्डमध्ये राहतो तिथे पण उबाठाचा नगरसेवक नाही, तिथे वर्षानुवर्ष भारतीय जनता पक्षाचा नगरसेवक निवडून येतोय, जो स्वतःच्या राहत्या घराचा नगरसेवक निवडून आणू शकत नाही, तो प्रचाराच्या निमित्ताने आणि मोठ्या मोठ्या वल्गना करत सगळीकडे फिरतोय. काल त्यांनी सांगलीमध्ये असं वक्तव्य केलं की अगर सांगलीमध्ये काँग्रेसनी आमची कोंडी केली तर आम्ही राज्यभरामध्ये काँग्रेसची कोंडी करू. हाय हिंमत कोंडी करण्याची राज्यभरामध्ये? दाखवा मग तो बाणा, दाखवा. उद्धव ठाकरेंमध्ये बाळासाहेब ठाकरेंचं रक्त आहे, दाखवा. सिद्ध करण्याची एक चांगली संधी आहे. म्हणून उगाच सुख्या धमक्या देण्यापेक्षा तो जो एक मराठी चित्रपटामध्ये जो डायलॉग आहे ना की चड्डीत राहा आणि आपली लायकी ओळखा, एवढंच संजय राजाराम राऊत आणि त्याच्या मालकाला सांगेन.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद LIVEचं यूट्यूब चॅनल.
अनंत टिप्या रिफ्रेश व्हा.
व्हिडिओ गेमच्या नावाखाली जुगार चालवणाऱ्या तब्बल 5 व्हिडिओ गेम पार्लरमध्ये कुडाळ पोलिसांनी छापा टाकला. यावेळी खेळताना आणि त्या ठिकाणी काम करताना आढळलेल्या तब्बल 8 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे, तर त्यांच्या मालकांना ताब्यात घेण्यात आलं आहे. या कारवाईत 43 हजारांच्या रोख रकमेसह 46 मशीन मिळून तब्बल 9,63,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई सिंधुदुर्ग कुडाळ पोलीस यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भीमसेन गायकवाड, प्रशिक्षणार्थी पोलीस उपनिरीक्षक रवींद्र भांड, हवालदार गणेश चव्हाण, कृष्णा केसरकर यांच्या पथकाकडून करण्यात आली. त्या ठिकाणी व्हिडिओ गेमच्या नावावरती जुगार खेळला आहे, त्यातून आर्थिक व्यवहार होत आहेत अशी तक्रार होती, त्यानुसार ही कारवाई करण्यात आली असं पोलिसांकडून सांगण्यात आलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद LIVEचं यूट्यूब चॅनल.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा.
हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford.
दोडामार्गमध्ये शेळ्या दगावण्याचं सत्र सुरू, चांदा ते बांदा योजनेचा लाभ ठरला मारक. तर काँग्रेससोबत फ्रेंडली फाईट करावी, नितेश राणे यांचं आव्हान. आणि व्हिडिओ गेमच्या आडून जुगार, कुडाळातील 5 पार्लरवर छापा.
हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford.
बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचा नंबर 1 महाचॅनल kokansad live. धन्यवाद.